शेतकऱ्यांसाठी आजच्या अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी देखील आलेली आहे. सर्व काही बातम्या पाहायला मिळतील. व्हिडिओला शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रोजची रोज ठळक बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. तर चला पाहूया आजच्या ठळक बातम्या. पहिली सर्वात मोठी बातमी आहे, अग्रिम पीक विमा निधी मंजूर. जालना जिल्ह्यातील 3 लाख शेतकऱ्यांना 412 कोटीचा निधी. जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना खरीप हंगाम 2024च्या 25% पीक विम्यापोटी 412 कोटी रुपयाचा अग्रिम पीक विमा मंजूर झालेला असून जालना जिल्ह्यातील जवळपास 3 लाख शेतकऱ्यांना पीक विम्याचा लाभ होणार आहे व आपण पीक विम्यासाठी इतर पात्र असलेल्या जिल्ह्याची यादी देखील पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत पहा व तुमचा जिल्हा कमेंट करून नक्की कळवा. लाडकी बहीण, शेतकरी कर्जमाफीसह जनतेला दिलेल्या आश्वासनांची भाजप महायुतीने पूर्तता करावी, काँग्रेसची मागणी. आता जर पाहायला गेलं तर देवेंद्र फडणवीस यांनी घोषणा केल्या होत्या की आम्ही जर सत्तेत आलो तर लाडक्या बहिणींना महिन्याला 1500 रुपये नाही तर 2100 रुपये होणार आहेत व शेतकऱ्यांचे संपूर्ण कर्जमाफी करण्यात येईल. त्याप्रमाणे आता लवकरच कर्जमाफी होऊ शकते. सोयाबीनला प्रति क्विंटल 6000 रुपयाचा दर, शेतकऱ्यांना दिलासा. महायुती सरकार निवडून आल्यानंतर सोयाबीनला 6000 रुपये दर देण्याची घोषणा करण्यात आली होती. त्यानुसार आता लवकरच शेतकऱ्यांच्या सोयाबीनला 6000 रुपयाचा हमीभाव मिळणार आहे. त्यामुळे नक्कीच सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळू शकतो. बाजार समिती पुणे या ठिकाणी कांद्याला जास्तीत जास्त प्रति क्विंटलला 6600 रुपयाचा दर मिळत आहे, तर कमीत कमी 2400 रुपयाचा दर मिळत आहे व सरासरी कांद्याला 4500 रुपयापर्यंत दर मिळत आहे व बाजार समिती पुणे येथे कांद्याची 9823 क्विंटल आवक आली होती. रब्बी पीक विम्यापोटी 404 कोटीचे वितरण, अजून 237 कोटी रुपये होणार जमा. गतवर्षीच्या रब्बी पीक विम्यापोटी 404 कोटीचे वितरण झाले आहे. त्याचबरोबर अजून नुकसान भरपाईपोटी राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात 237 कोटी रुपये जमा होतील असे कृषी विभागातून सांगण्यात आले आहे.
आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत सोयाबीन विक्रीसाठी शेतकऱ्यांना नावनोंदणीकरिता मुदतवाढ. आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत नाफेडच्या वतीने सोयाबीन विक्रीसाठी शेतकऱ्यांना आता 30 नोव्हेंबरपर्यंत नावनोंदणीकरिता मुदतवाढ देण्यात आलेली आहे. टोकाई सहकारी साखर कारखान्याचा यंदा गाळप हंगाम लांबणीवर, ऊस उत्पादक चिंतित. कुरुंदा येथील टोकाई सहकारी साखर कारखान्याचा यंदा गाळप हंगाम लांबणीवर पडला आहे. खरे पाहायला गेलं तर आतापर्यंत ऊस नेण्यासाठी कारखान्याने हालचाली सुरू करायला पाहिजे होत्या, परंतु काहीच हालचाली दिसत नाही. त्यामुळे या भागातील शेतकऱ्यांना चिंता सतावू लागली आहे. आंबा फळपीक विम्यासाठी 30 नोव्हेंबर अंतिम मुदत, आजच करा अर्ज. हवामान आधारित आंबा फळपीक विमा योजनेत सहभागी होण्यासाठी 30 नोव्हेंबर 2024 ही शेवटची तारीख असून जास्तीत जास्त कर्जदार, बिगर कर्जदार आंबा बागायतदार शेतकऱ्यांनी सहभागी व्हावे असे आवाहन कृषी विभागाकडून करण्यात आले आहे. कापसाच्या दराबद्दल बातमी. बाजार समिती सावनेर या ठिकाणी कापसाची आवक 3000 क्विंटल आली होती. तर कापसाला जास्तीत जास्त प्रति क्विंटलला 7050 रुपयाचा दर मिळत होता. तर कापसाला कमीत कमी 7000 रुपयाचा दर मिळत आहे. तर सरासरी कापसाला 7030 रुपयाचा दर मिळत आहे. अशाच महत्त्वाच्या ठळक बातम्या पाहण्याकरिता ऑल मराठी बातम्या 3.0 या आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.